दोषारोप पत्रामधील फॉर्म ईमध्ये आरोपीची वैयक्तिक माहिती दिली असते. त्यामध्ये आरोपीचे नाव, गाव, पत्ता, आरोपीचे वय, आरोपी कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या वर्गाचा आहे, कुठल्या प्रवर्गाचा आहे, कुठल्या प्रकारचा गुन्हा केलेला आहे, कुठल्या कलमाप्रमाणे गुन्हा केलेला आहे, त्याला अटक केली होती का, त्याचा जामीन झाला आहे का, त्याचा जामीनदार कोण आहे, त्याचा फोटो, तो प्रथम आरोपी आहे का सराईत गुन्हेगार आहे, याबाबतची सर्व डिटेल्स, त्याचा आधार नंबर, त्याचा फोन नंबर, या या प्रकारची सर्व डिटेल्स फॉर्म ईमध्ये दोषारोप पत्रामध्ये आरोपीची माहिती दिलेली असते. त्यासोबत मित्रांनो, दोषारोप पत्रामध्ये साक्षीदारांचा तपशील सुद्धा दिलेला असतो. म्हणजेच की कुठल्या कुठल्या प्रकारचे साक्षीदार हे तपासले आहेत. त्यामध्ये फिर्यादी, फिर्यादीतर्फे तपासण्यात आलेले प्रत्यक्ष साक्षीदार, अप्रत्यक्ष साक्षीदार, ऐकीव साक्षीदार, तसेच वैद्यकीय साक्षीदार, तसेच एक्सपर्ट जे काही आहे विशेष एक्सपर्ट विटनेसेस इत्यादी बाबतचा तपशील त्यामध्ये दिलेला असतो. तर मित्रांनो, दोषारोप पत्रामध्ये त्यासोबत दस्तऐवजी कुठले पुरावे आलेले आहेत का, म्हणजेच की घटनास्थळ पंचनामा, जप्ती पंचनामा, त्यासोबत साक्षीदार, त्यासोबत वैद्यकीय तसेच वैद्यकीय प्रयोगशाळेचे अहवाल, ठाणे अंमलदार, तपासिक अंमलदार यांची साक्षीदारांच्या यादीमध्ये माहिती दिलेली असते. त्याचसोबत मित्रांनो, दोषारोप पत्रामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करत असताना जप्त केलेल्या वस्तूंचा तपशील देखील दिलेला असतो. म्हणजेच की गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस तपास करत असताना पोलिसांनी तपासामध्ये कुठल्या प्रकारचे गुन्हा करताना वापरलेले आरोपीने जे काही हत्यार आहेत, ज्या काही वस्तू आहेत किंवा घटनास्थळी ज्या काही मिळून आलेल्या आहेत, गुन्ह्याशी संबंधित ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूंच्या जप्तीचा एक पंचनामा असतो. तो पंचनामा देखील दोषारोप पत्रामध्ये दाखल केलेला.